पाईपलाईन रोड येथील चिंतामणी भजनी मंडळाला मी विनंती करते, त्यांनी मंचावर यायचे सादरीकरण करण्यासाठी. भगवान शंकराची आणि भगवान शंकर आराधना करत असतात श्रीहरी विष्णूची. श्रावण महिना आहे, त्या महादेवाला साथ घालत पुन्हा एकदा मंडळात मंचावर आलेलं आहे चिंतामणी भजनी मंडळ. शिवशंकरा जागे व्हावे महेश्वरा.
जागे व्हावे महेश्वरा, सांब सदाशिव शंकरा, जागे व्हावे महेश्वरा, उठा उठा श्री शंकरा, उठा उठा श्री शंकरा, सांब सदाशिव शंकरा, जागे व्हावे महेश्वरा, सांब सदाशिव शंकरा, जागे व्हावे महेश्वरा, उठा उठा श्री शंकरा, उठा उठा श्री शंकरा. राम प्रहरी शीतल पवनी, राम प्रहरी शीतल पवनी, तुला पूजिले बिल्वदलानी, तुला पूजिले बिल्वदलानी, नवकिरणाची तुला भूपाळी, नवकिरणाची तुला भूपाळी, लोचन उघडा सोमेश्वरा, लोचन उघडा सोमेश्वरा, सांब सदाशिव शंकरा, जागे व्हावे महेश्वरा, सांब सदाशिव शंकरा, जागे व्हावे महेश्वरा, उठा उठा श्री शंकरा, उठा उठा श्री शंकरा. मिटून लोचने ध्यान मनोहर, मिटून लोचने ध्यान मनोहर, सकल सृष्टी झाली आतुर, सकल सृष्टी झाली आतुर, कृपा.
दृष्टीचा प्रसाद द्यावा, कृपा दृष्टीचा प्रसाद द्यावा. पहा एकदा गंगाधरा, पहा एकदा गंगाधरा. सांब सदाशिव शंकरा, जागे व्हावे महेश्वरा. सांब सदाशिव शंकरा, जागे व्हावे महेश्वरा. उठा उठा श्री शंकरा, उठा उठा श्री शंकरा. ओंकाराच्या या गाभारी, ओंकाराच्या या गाभारी, दीप उजळले शांत कापुरी, दीप उजळले शांत कापुरी. श्वेत फुलांची ओंजळ वाहू, श्वेत फुलांची ओंजळ वाहू, तुझिया चरणी महेश्वरा, तुझिया चरणी महेश्वरा. सांब सदाशिव शंकरा, जागे व्हावे महेश्वरा. सांब सदाशिव शंकरा, जागे व्हावे महेश्वरा. उठा उठा श्री शंकरा, उठा उठा श्री शंकरा, उठा उठा श्री शंकरा, शंकरा शंकरा शंकरा.
नमः पार्वतीपते हर हर. एकदा दणदणीत टाळ्या झाल्या पाहिजे या सुंदर सादरीकरणासाठी. गजर बाकी राहिलाय.
शिव महेश्वरा, शिव महेश्वरा, शिव महेश्वरा, शिव महेश्वरा, शिव महेश्वरा शंकरा, शिव महेश्वरा शंकरा, शिव महेश्वरा, शिव शंकरा, शिव महेश्वरा, शिव शंकरा, शिव महादेवा शंकरा, शिव महादेवा शंकरा. कैलासनाथा महादेवा, कैलासनाथा महादेवा, जगदीश्वर हर महादेवा, जगदीश्वर हर महादेवा, त्रिभुवन सुंदर महादेवा, त्रिभुवन सुंदर महादेवा, शिव महेश्वरा, शिव महेश्वरा, शिव महेश्वरा, शिव महेश्वरा, शिव महेश्वरा शंकरा, शिव महेश्वरा शंकरा, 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 शंकरा.
कैलासातून उतरून महादेवाला आता इथे यावंच लागेल. <laughs> खूपच सुंदर सादरीकरण आणि तितकीच तबल्याची साथ अप्रतिम. एकदा तबल्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आणि सागरदादांसाठी सुद्धा.
तबल्याबरोबर जे वाद्य वाजतं त्या वाद्याचं नाव आहे चंडा. आणि हां, जितका मुख्य रिदम गरजेचं आहे त्याच्याबरोबर सपोर्टिव्ह असं तितक्याच तोलामोलाचा साईड रिदम फार महत्त्वाचा असतो. म्हणून आपण टाळांकडे लक्ष देतो. त्याच्यामुळे जितकं तालाला महत्त्व आहे तितकंच त्या टाळालासुद्धा महत्त्व आहे. त्याच्याशिवाय तो पूर्ण होत नाही.
केली आहे.